समोर आहे, समोर आहे.
वीर बाजी पासलकर आज पुण्यामध्ये आणि सातशे वर्ष जुनं घराणं आहे पासलकरांचं. मला अभिमान आहे, त्या घरातला रक्ताचा वारस नाही, पण त्या घरातली माणसं अशी आहेत, येल्या मांग ज्या मांग समाजाला कोण जवळ करत नव्हतं त्या मांगाला फूड टेस्टरचा जॉब दिला. गमतीने सांगतो, आमचा राजा वेगळा होता, राजांच्या पलीकडं आमची माणसं वेगळी होती. मांगाचा उष्ट खाल्लेली माणसं जगात कुठंच सापडणार नाही, पण आम्ही पासलकर अभिमानाने सांगतो, कारण येल्याने आमचे जीव वाचवले, आमच्या पूर्वजांचं मरण त्याने अंगावर घेतलंय. हा पासलकर आहे. पासलकर म्हणजे ह्या मातीतलं पहिलं मानाचं मर्दानी सुवर्णपान. पासलकर शब्दाने होत नाही, पासलकर विकृतीने होत नाही. पासलकर व्हायला एक आणि एकच आट लागती, मोसो खोऱ्यातलं पाणी प्यावं लागतं, मनगट कडक ठेवायला लागतं. आणि जेव्हा मनगटातनं जसं ऐक म्हणतात, पैजनाची रुंजून ऐकली की कान टवकरतात, पण तलवारीला जर कधी कुणाच्या कमरेवर अभिमान वाटत असेल तर ती कंबर असती पासलकरांची. आणि आमच्याकडे तलवारी कमी कोयते जास्ती चालतात. की तुम्ही कोयते आणताय आज, पण तुम्ही मोसे खोऱ्यात जाऊन बघा, जुन्या पासलकरांच्या कमरेला कोयते आजही सापडते. ही कोयते संस्कृती पुण्यात, ही आता पिक्चरचा भाग सोडा, खानदानी आमच्या शेतकऱ्याचा हत्यार आहे ती. कारण कुणब्याची जात आहे, चार महिने शेती, चार महिने स्वराज्य, चार महिने धर्म, बारा महिन्यात बारा कर्म म्हणजे पासलकरी सैन्याचं मर्म आहे. अदब के साथ रुखसत.
लक्षात घ्या, वीर बाजी पासलकरांचा वारसा किती ताकदीचा आहे. त्या वारशाने कुणालाही मुजरा करायला शिकू नका, ही माझी विनंती आहे तुम्हाला. या वीर बाजी पासलकरांचं स्वराज्यातलं योगदान हे आजपर्यंत तर ह्याच जागा आहे. त्याच्यामुळे पासलकरांनी नम्रतेचं नम्रतेचा नमस्कार सगळ्यांना करा, पण जर समोरच्यांनी आपल्याला ताकद दाखवली तर वाकू नका. हे एवढं भरीव काम पासलकर परिवाराचं राहिलेलं आहे. त्याच्यामुळं माझी विनंती आहे, येणाऱ्या सगळ्या स्वराज्य बांधवांना सहकार्य करणं ही आपली जबाबदारी आहे. या ठिकाणी वंशज आज या ठिकाणी आपल्याला भेट द्यायला आले आणि ते दत्ताजी शिंदे, आणि ते भेट देत असताना त्यांच्या पूर्वजांनी जे वीरबाजी पासलकर अनुभवले ते आपल्या समोर त्यांनी मांडले. हा, मागं सरका, मागं सरका विरोधांच्या.